सो नमस्कार, मी अथर्व गोसावी. स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. सो आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला पाच म्युच्युअल फंड सांगणार आहोत जे तुम्ही करंट मार्केट सिच्युएशन म्हणजे सध्याची जी मार्केट सिच्युएशन आहे यामध्ये तुम्हाला बाय करण्यासाठी जर विकत घ्यायचे असेल तर असे एक चांगले पाच म्युच्युअल फंड सांगणार आहे ज्यामध्ये तुम्ही तुमची इन्व्हेस्टमेंट करू शकता. तुम्ही जर ऑलरेडी म्युच्युअल फंडचे इन्व्हेस्टर असाल तर तुम्ही तुमची ह्याच्यामध्ये लमसम इन्व्हेस्टमेंट करू शकता किंवा तुम्हाला एस आय पी सुरू करायची असेल ती देखील करू शकता. सो आजच्या दिवशी जे आहे आपण थोडंसं शेअर मार्केटवरती जाऊया. निफ्टी जी आहे ती फायनल तिच्या टॉपपासून टेन पर्सेंट खाली आज आलेली आहे. म्हणजे आजच्या दिवशी पण मार्केट अगदी जोरदार पडलेलं आहे आणि लाईफ टाईम हायपासून निफ्टीची जी क्लोजिंग आहे ती आजच्या दिवशी ओव्हरऑल जर पाहिलं तर दहा टक्क्याच्या खाली आलेली आहे. सेम बँक निफ्टीमध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे. आणि आज मी ह्या व्हिडिओ बनवण्याचं रिझन म्हणजे तुम्हाला चार्टमध्ये दिसत असेल की निफ्टी एका इम्पॉर्टंट लेवलला आली, जी म्हणजे आहे टू हंड्रेड ई एम एची level. Two hundred E M A एक चांगला सपोर्ट मानला जातो, एक स्ट्रॉंग सपोर्ट मानला जातो शेअर मार्केटमध्ये आणि त्या लेवलवरती निफ्टी आलेली आहे, ज्याचा डेली टाईम फ्रेमवरती आलेली आहे. याच्या आधी टू हंड्रेड ई एम एवरती निफ्टी कधी आलेली होती? इलेक्शनच्या रिझल्टच्या दिवशी निफ्टीने two hundred E M A touch केलेला आणि रॅली दिलेली. त्याच्या आधी इथे पण बघा, त्याच्या आधीसुद्धा सेम सिच्युएशन झालेली होती. Nifty two hundred E M एला टच झालेली आणि रॅली दिलेली होती. सो आतासुद्धा Nifty two hundred E M एला टच झालेली आहे. मी असं नाही बोलत की आता पण परत रॅली देईल, बट एक त्या एका इम्पॉर्टंट सपोर्ट लेवलवरती निफ्टी आले आलेली आहे. सेम तुम्ही बँक निफ्टीच्या बाबतीत बोलू शकता की बँक निफ्टीमध्ये पण काय झालं, बँक निफ्टी पण आज टू हंड्रेड ई एम एला आलेली आहे. आता निफ्टी आणि बँक निफ्टी हे दोन इंडेक्स मी तुम्हाला का दाखवले, कारण की हे दोन मेजर इंडेक्स आहेत, दोन मोठे इंडेक्स आहेत इंडियन शेअर मार्केटमधले. आणि ज्या दोन मोठ्या इंडेक्समध्ये जर फॉल आला असेल, बँक निफ्टी तर आज जवळपास एक हजार पॉईंट्सने पडलेली आहे. सो ह्या दोन मोठ्या इंडेक्समध्ये जेव्हा फॉल येतो तर ओव्हरऑल मार्केट तुम्हाला बॉटमला खाली जाताना दिसतंच. सो हे जे मेजर इंडायसेस आहेत एका इम्पॉर्टंट सपोर्ट लेवलला आहे, क्रिटिकल लेवलला आहे, टू हंड्रेड ई एम एला आहेत. सो त्यामुळे ही एक चांगली संधी असू शकते तुम्हाला म्युच्युअल फंडमध्ये ते इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर. सो त्यासाठी आता आपण एक टोटल पाच म्युच्युअल फंड बघून घेऊया. हे म्युच्युअल फंड मी याआधीसुद्धा कधीतरी जेव्हा आपण प्रत्येक कॅटेगरीच्या म्युच्युअल फंडचं विश्लेषण केलेलं होतं तेव्हा डिस्कस केलेले आहेतच, बट आज संधी आहे तर परत एकदा ह्या प्रकारचे म्युच्युअल फंड आपण बघून घेऊया. आता आपल्याला इथे दिसतंय की निफ्टी जी आहे ती टू हंड्रेड ई एम एला आहे, म्हणजे लार्ज कॅप शेअर जे आहेत ते बऱ्यापैकी खाली पडले. सो पहिला म्युच्युअल फंड आपण बघणार आहोत लार्ज कॅप कॅटेगरीमधला. ओके, सो लार्ज कॅप कॅटेगरीमधला एक म्युच्युअल फंड मी तुम्हाला सांगतो. आता ह्या वेबसाईटवरती जाऊन दाखवतो. आता ऑलरेडी आपण बऱ्याचदा डिस्कस केलेला आहेच. सो लार्ज कॅप कॅटेगरीमधला एक म्युच्युअल फंड जो मी तुम्हाला सांगतो तो म्हणजे Canara Robeco blue chip mutual fund.
ब्ल्यू चिप म्हणजे काय की हा एक लार्ज कॅप कॅटेगरीमधला म्युच्युअल फंड आहे. ह्याच्यामध्ये ब्ल्यू चिप कंपन्या आहेत, लार्ज कॅप कंपन्या आहेत या म्युच्युअल फंडमध्ये. सो आता तुम्ही जर खाली आला थोडंसं तर तुम्हाला ह्याचे रिटर्न्स दिसतात. तर गेल्या दहा वर्षाचे रिटर्न्स आहेत, ॲव्हरेज रिटर्न्स आहेत जवळपास पंधरा टक्क्याच्या आसपास. गेल्या पाच वर्षाचे सी ए जी आर रिटर्न्स आहेत एकोणीस ते वीस पर्सेंटच्या आसपास. सो लार्ज कॅप म्युच्युअल फंडच्या दृष्टीने हे रिटर्न्स खूप चांगले मानले जातात म्युच्युअल फंडच्या दृष्टीने. तुम्ही जर खाली आलात तर तुम्हाला ह्याच्या इंडिव्हिज्युअल कंपन्या पण कळतील, टॉप होल्डिंग समजतील की ह्या म्युच्युअल फंडमध्ये कोणत्या टॉप होल्डिंग्स आहेत. तुम्ही जर डिटेल पोर्टफोलिओवर क्लिक केलात तर तुम्हाला ह्या पोर्टफोलिओमधल्या सर्व होल्डिंग समजतील, सर्व शेअर समजतील डिटेलमध्ये. ही वेबसाईट फ्री ऑफ कॉस्ट आहे. आपण या वेबसाईटचं प्रमोशन इथे करत नाही आहोत, फक्त फ्री वेबसाईट आहे म्हणून तुम्हाला मी ते दाखवतो की म्युच्युअल फंड पहिला म्युच्युअल फंड आहे Canara Robeco blue chip mutual fund, हा लार्ज कॅप कॅटेगरीमध्ये येतो. त्यानंतर आपण या ठिकाणी बघितलेलं आहे की ओव्हरऑल मार्केटमध्येच मार्केटच पडलेलं आहे, ज्यामध्ये तुम्हाला तुमचे small cap seg small cap index पण बघा टू हंड्रेड ई एम एच्या जवळ आहे, तुमचा मिड कॅप इंडेक्ससुद्धा two hundred E M A जवळ आहे. सो आता पुढचे दोन म्युच्युअल फंड जे आपण बघणार आहोत ते स्मॉल कॅप आणि मिड कॅप कॅटेगरीमधले बघणार आहोत. सो आपण स्मॉल कॅप कॅटेगरीमधला मी तुम्हाला एक म्युच्युअल फंड सांगतो, तो म्हणजे आहे निपॉनचा small cap mutual fund. Okay, Nippon इंडियाचा स्मॉल कॅप म्युच्युअल फंड. हा म्युच्युअल फंडने गेल्या दहा वर्षामध्ये तुम्हाला तेवीस पर्सेंटेजच्या सी ए जी आरने रिटर्न्स दिलेत आणि गेल्या पाच वर्षात तुमचे पैसे ह्याने थर्टी सिक्स पर्सेंटेजच्या सी ए जी आरने वाढवलेले आहेत. ओके, तुम्ही सेम डिटेल याच्यामध्ये इन्फॉर्मेशन बघू शकता. लार्ज कॅपमध्ये किती होल्डिंग आहे, स्मॉल कॅपमध्ये किती होल्डिंग आहे, मिड कॅपमध्ये किती होल्डिंग आहे आणि ओव्हरऑल कंपन्या किती आहेत हे तुम्ही इथे डिटेलमध्ये पाहू शकता. कोणत्या कंपनीमध्ये ह्या म्युच्युअल फंडची जास्त होल्डिंग आहे ते इथे तुम्हाला डिटेलमध्ये दिलेलं आहे, जसं मगाशी दाखवलं त्याप्रमाणे. सो हा आहे सेकंड म्युच्युअल फंड. तिसऱ्या नंबरचा मी तुम्हाला बोललो की मिड कॅप कॅटेगरीमधला मी एक सांगणार आहे. सो जो मी तुम्हाला मिड कॅपमध्ये नेहमी सांगत असतो तो म्हणजे Tata mid cap mutual fund. So आता आपण इथे टाटा मिड कॅप म्युच्युअल फंडवरती येऊया. ह्याचेसुद्धा तुम्हाला गेल्या दहा वर्षामध्ये रिटर्न्स जे आहेत ते अठरा पर्सेंटेजच्या सी ए जी आरने दिले आहेत. पाच वर्षाचे returns twenty six percentage C A G आरने दिलेत. आता हा मिड कॅप म्युच्युअल फंड असल्यामुळे मिड कॅपमध्ये ह्याची जास्त होल्डिंग आहे सत्तर टक्क्याच्या आसपास, स्मॉल कॅपमध्ये जवळपास साडे अठरा टक्के आणि लार्ज कॅपमध्ये साडेसात टक्क्याच्या आसपास होल्डिंग आहे. तुम्ही अधिक डिटेल कंपनी ह्यामध्ये क्लिक करून नक्कीच पाहू शकता. सो हे तीन म्युच्युअल फंड आपण बघून घेतले. पुढचे दोन म्युच्युअल फंड मी तुम्हाला सांगेनच, बट त्याआधी ना एक गोष्ट लक्षात घ्या, मी जी ही इथे नावं सांगतोय ह्या प्रत्येक नावाचं डिटेल एक्सप्लेनेशन मी कधी ना कधी चॅनलला केलेलं आहे. तुम्ही थोडंसं खाली जावा व्हिडिओजमध्ये आणि इथे तुम्हाला ना इंडिव्हिज्युअल कॅटेगरीचे म्युच्युअल फंड भेटतील, like large cap mutual fund, index fund, flexi cap mutual fund, small cap mutual fund, multi cap mutual fund किंवा ला flexi cap hybrid mutual fund. हे इन डिटेलमध्ये मी समजावलं आहे तुम्हाला की कोणता बेस्ट आहे, कोणता टॉपचा आहे. सो हे पूर्वीचे व्हिडिओ जर एकदा बघून घ्या, मी each type of mutual fund डिटेलमध्ये एक्सप्लेन केलं आहे. ओके, त्यानंतर आता आपण एक काम करणार आहोत. आता मी तुम्हाला चौथ्या नंबरचा म्युच्युअल फंड सांगणार आहे, बट त्यासाठी जे आहे ते मी तुम्हाला आपल्या ह्याच्यावरती नेतो, जे वेबसाईटचं होम पेज आहे त्याच्यावरती नेतो आणि तिकडे मी तुम्हाला जे आहे ते सर्च करून या ठिकाणी सांगणार आहे, कारण की मला तो म्युच्युअल फंड जो आहे तो घ्यायचा आहे मल्टी कॅप कॅटेगरीमधला. ओके, सो मल्टी कॅप कॅटेगरीमध्ये आपण जाऊया आणि मल्टी कॅप कॅटेगरीमध्ये मी तुम्हाला सांगतोय म्युच्युअल फंड म्हणजे Nippon India multi cap mutual fund. Multi cap का? कारण की ना ओव्हरऑल मार्केट पडलं आहे, असं नाही की फक्त लार्ज कॅपच पडलं आहे, मिड कॅपच पडलं आहे, ओव्हरऑल मार्केट पडलं आहे. सो सर्व ठिकाणी चान्स आहे आपल्याला. सो त्यासाठी मल्टी कॅप म्युच्युअल फंडमध्ये जाऊ. मल्टी कॅपमध्ये कसं असतं, लार्ज कॅप, मिड कॅप आणि स्मॉल कॅप तीनही ठिकाणी तुम्हाला ॲटलिस्ट ट्वेंटी फाय पर्सेंटची होल्डिंग तर दिसतेच. सो इथे बघा, इथे लार्ज कॅपमध्ये जास्त आहे, बाकी twenty five twenty five. So हा एक म्युच्युअल फंड आहे निपॉन इंडियाचा मल्टी कॅप म्युच्युअल फंड. ह्याने गेल्या दहा वर्षात रिटर्न्स तुम्हाला किती दिलेले आहेत ते म्हणजे पंधरा पॉईंट त्र्याऐंशी पर्सेंटेजच्या सी ए जी आरने, गेल्या पाच वर्षात पंचवीस टक्क्याच्या सी ए जी आरने. सो नक्की ह्याच्यावरती सुद्धा तुम्ही लक्ष ठेवायचं आहे. आणि पाचवा आणि शेवटचा म्युच्युअल फंड जो आपण आता ह्याच्यामध्ये या ठिकाणी डिस्कस करणार आहोत तो असणार आहे व्हॅल्यू फंड. व्हॅल्यू फंड म्हणजे काय की ज्या शेअर्स तुम्हाला म्हणजे एका त्याच्यामध्ये चांगली व्हॅल्यू आहे किंवा जे खाली आहेत, जे बॉटमला आहेत आणि त्याच्यामध्ये चांगल्या व्हॅल्यूवरती जे तो शेअर्स तुम्हाला भेटतात, अशा शेअर्सचा हा एक म्युच्युअल फंड असतो, त्याला म्हणतात value mutual fund. So value mutual फंडमध्ये सुद्धा भरपूर ऑप्शन आहेत, पण आपण इथे परत एकदा निपॉनचाच व्हॅल्यू फंड बघणार आहोत. व्हॅल्यू म्हणजे समजा ज्या कंपन्या खाली आहे ज्याच्यामध्ये व्हॅल्यू आहे त्यामध्ये ही लोकं इन्व्हेस्ट करतात. सो ह्याचेसुद्धा गेल्या दहा वर्षाचे रिटर्न्स आहेत सतरा टक्के, गेल्या पाच वर्षाचे रिटर्न्स आहेत पंचवीस टक्के, लार्ज कॅपमध्ये पंचावन्न टक्के होल्डिंग, मिड कॅपमध्ये सोळा आणि स्मॉल कॅपमध्ये तेवीस. सो पाचवा म्युच्युअल फंड जो आहे तो म्हणजे निपॉन इंडियाचा व्हॅल्यू फंड. व्हॅल्यू फंड का? कारण की बरेचसे शेअर्स आता खाली आहेत, व्हॅल्युएबल आहेत, कमी किमतीमध्ये भेटत आहेत, कमी पीमध्ये भेटतात. सो ही एक बेस्ट अपॉर्च्युनिटी आहे तुम्हाला व्हॅल्युएबल गोष्टी बाय करण्यासाठी. सो आपण व्हॅल्यू म्युच्युअल फंडमध्ये सुद्धा इन्व्हेस्टमेंट करू शकतो. सो अशा प्रकारे करंट मार्केट सिनेरिओला, करंट मार्केट फॉलच्या सिनेरिओला कन्सिडर करून मी तुम्हाला पाच म्युच्युअल फंड सांगितले, त्यांची नावं सांगितली. परत एकदा सांगतोय, एव्हरी म्युच्युअल फंड मी इंडिव्हिज्युअली डिस्कस केलं आहे ह्या प्रिव्हियस व्हिडिओजमध्ये, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला individual type of mutual fund discuss केलेले होते. नक्की ते व्हिडिओ बघून घ्या. हा व्हिडिओ आवडला असेल आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला जर आपल्या अंडर म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक आहे, तिथून आम्हाला मेसेज करा. आपल्या ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला पाठवली जाईल. फ्री अकाउंट तिकडे ओपन करून म्युच्युअल फंडची तुमची जर्नी, इन्व्हेस्टिंगची जर्नी तुम्ही आमच्यासोबत सुरुवात करू शकता. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. Thank you, धन्यवाद.